Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज आहे माझा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त मस्त अशी बनवणार आहे मी दम बिर्याणी. तर चला मी पुढे दाखवते तुम्हाला. तर मी शॉर्टच घेतलेलं आहे, जास्त घेतलेलं नाही पूर्ण रेसिपी. तर इथे भात शिजवण्यासाठी पाणी ठेवून घेतलेलं होतं आणि दुसरीकडे मस्त असा खडा मसाला काढून घेतलेला होता आणि इकडे रस्सा भाजी बनवण्यासाठी मसाला काढलेला होता. कांदा चिरून घेतला, तांदूळ धुवून ह्या पाण्यामध्ये टाकणार होते जेणेकरून मस्त असा भात शिजेल. आणि इकडे चिकन मसाला पूर्ण लावून ठेवलेला होता, दही ते. तर नंतर इकडे कुकरमध्ये भाजी शिजवून घेतली रस्सा भाजी बनवण्यासाठी. एकीकडे कांदा तळून घेतलेला आहे, सगळा मसालाही करून घेतला, मिक्सरमधनं फिरवून घेतला आणि भात पण शिजून झालेला होता. तर सगळा पसाराच होता ओट्यावर आणि पुढे तडका दिला मग. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा चिकन मस्त असं शिजत आहे बिर्याणीसाठी आणि दुसरीकडे भाजी करून घेतलेली आहे रस्सा भाजी. तर बिर्याणी झालेली होती सगळी. त्याच्यानंतर आणि इकडे मस्त असा कोळसा गरम करून घेतलेला आहे एकदम लाल आणि वाटी ठेवली बिर्याणीमध्ये मध्यभागी. त्याच्यामध्ये वाटीत टाकला तो कोळसा आणि त्याच्यावर टाकलं मस्त असं गावठी तूप, जेणेकरून चुलीचा मस्त फ्लेवर येईल. तर तुम्ही पाहू शकता की ते छान असं कलरफुल दिसत आहे बिर्याणी. वरतून कांदा पण टाकलेला आहे तळलेला आणि 10-15 मिनटं मस्त अशी वाफेवर होऊ दिली. तर इकडे हा माझा भाऊ ॲक्शन करत होता यूट्यूबवर कसं बोलायचं ते, म्हणजे मला माझंच सांगत होता कॉमेडी की कशी बोलते तू असं. तर माझ्याकडनं व्हिडिओमध्ये बोलण्यात काही चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई तुमचं हे चुकत आहे असं, मला वाईट वाटणार नाही त्याच्यावर. आणि इथे तुम्ही पाहू शकताय केक आणलेला होता, एक होता रसमलाई आणि दुसरा आणलेला होता छोट्या भावाने, तो होता चॉकलेट केक. तर झालं असं, पूजाने केक वगैरे काढला आणि मी बसली नाही, त्यामुळे सगळेजण म्हणायला लागले की केक तर टेबलवर ठेवला पण बड्डे गर्ल तर नाही आहे. तर मी म्हटलं आहे ना माझा छोटा भाऊ असं. तर अशा पद्धतीने सेलिब्रेशन केलं बड्डे. तर खूप छान वाटलं, सगळेजण होते. तर हे बघा, एका केकवर ताई नाव होतं आणि दुसऱ्या केकवर मम्मी नाव असं होतं. तर त्याच्यानंतर हिची धावपळ होती स्टिकर लावण्यात आणि चाकू ठेवण्यात. कॅन्डल लावायला गेली पण ती काय आत्ता लावली नाही. तर पूजाने त्याच्यानंतर ऑप्शन केलं, मम्मीनी पण केलं आणि वैष्णवीनी पण केलं. झालं असं की मम्मीचं व्हिडिओ शूट केला गेला नाही, त्यामुळे मम्मीचा व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. आणि वैष्णवीचं चालू होतं की कॅन्डल लावायची असं, तर तिने ऑप्शन करून घेतलं आणि त्यानंतर कॅन्डल लावली आणि मग बड्डे केक कट वगैरे केला.
सगळ्यांनी केक वगैरे खाऊ घातला. हे माझे मोठे भाऊ भाऊजे आहेत. नंतर मिस्टर, छोटा भाऊ, मम्मी पप्पा. आणि कसं असतं, कोणी एवढं कम्फर्टेबल नसतं व्हिडिओमध्ये येण्यासाठी, त्याच्यामुळं माझे मम्मी पप्पा एवढं त्यांना आवडत नाही व्हिडिओ, त्याच्यामुळं ते काही दिसत नाही जास्त. आणि त्यानंतर मला दिलं होतं गिफ्ट. तर बघा अशी छान फ्रेम आणलेली होती तर मिस्टरांनी आणि मुलींनी. तर खूप मस्त फ्रेम होती आणि मला खूप आवडली. त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर बघा बिर्याणीचं पातेलं पुढे घेऊन आली, त्यानंतर ताटं वगैरे आणले आणि सगळ्यांना वाढून दिलं छान. तर भाऊ बोलत होता असं नको करू खालीवर, पण मला बघायची होती खाली लागली का काय, कारण की माझं लक्ष नव्हतं, गॅस चालूच होता असं मला असं वाटलं की बंद केला, तर थोडीशी लागलेली होती. तर तुम्ही पण या जेवायला. तर असा मस्त बड्डे झाला आहे आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. तर घरात खूप सारा असा पसारा पडलेला होता. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर हे बघा आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ओट्यावर किती पसारा पडलेला आहे. आणि टाईम पण खूप होऊन गेलेला होता, 10:30 10:45 होऊन गेलेले होते. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर इथंच व्हिडिओ एंड करत आहे.